नवी मुंबईतील भारतीय जनता पार्टीचे ऐरोली विधानसभेतून सलग दुसऱ्यांदा नव्वद हजार चारशे अकरा मतांनी आणि बेलापूर विधानसभेतून सलग तिसऱ्यांदा तीनशे सत्याहत्तर मतांनी पुन्हा निवडून आलेले अशा दोन्ही विधानसभेतील आमदार हे नागपूर येथे राज्य शासनाच्या होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात शहराचे मुद्दे उपस्थित करून त्यांची सोडवणूक करण्याचा प्रयत्न करतील का, याबाबत सुजाण नवी मुंबईकरांमध्ये साशंकता आहे. कारण गेल्या दहा वर्षांमध्ये येथील भूमिपुत्रांनी बांधलेली गरजेपोटीची घरे शासकीय स्तरावर कायमस्वरूपी करणे, नवी मुंबई शहर सिडको मुक्त अर्थात फ्री होल्ड करणे, सिडकोकडून ट्रस्टच्या नावाखाली जमिनी कवडीमोल दराने घेऊन त्यांवर खाजगी शाळा, कॉलेजेस आणि हॉस्पिटले उभारून त्या माध्यमातून नवी मुंबईकरांची होणारी आर्थिक लुटमार यांसारख्या जनतेला थेट भिडणाऱ्या समस्यांबाबत गेल्या दहा वर्षांमध्ये दोन्ही विधानसभेतील आमदारांनी अशा व अनेक समस्या दूर करण्यासाठी व मागण्या कायमस्वरूपी मान्य होण्यासाठी राज्य शासनाच्या कोणत्याच अधिवेशनात अभ्यास व गुणवत्तापूर्ण आवाज उचललेला नाही. त्यामुळे आगामी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनातही नवी मुंबईकरांच्या प्रश्न समस्यांबाबत हे दोन्ही आमदार शांत बसतील अथवा नेहमीप्रमाणे दिखाव्यापुरती बोलतील, अशी चर्चा नवी मुंबईच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात रंगली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.